Hi family, good morning.
Hi family, good morning.
आज आई आणि लेक आम्ही चाललोय रिलायन्स स्मार्टमध्ये खरेदी करायला, सामान घ्यायला, कारण घरातलं सामान सगळं संपलेलं आहे. 2-3 महिने झालेत. मागे गेलो होतो आम्ही, तेव्हा थोडंसं घेतलं होतं वरच्यावर छोट्या दुकानातून, रिलायन्सच्या छोट्या शॉपमधून. आणि आज जो मोठा मॉल आहे, म्हणजे 3 छोटी आहेत आमच्या इथे रिलायन्स स्मार्ट आणि एक मोठा मॉल आहे. तर मोठ्या मॉलमधून पुढच्या 2-3 महिने पुरेल इतकं सामान घ्यायला चाललोय, कारण मी आणि रंजिता नॉर्मली बाहेर असतो, सामान संपला की परत प्रॉब्लेम होतो. म्हटलं आणून ठेवूया काय, आणि आईला असं पण आवडते, म्हटलं चल आज जाऊया.
हो, सामान घ्यायला चाललंय, खेळ चाललंय, मम्मम खायचं चाललंय आमचं.
कल्याणी गेले शाळेमध्ये.
खेळ चाललंय सोनुडी.
रंजिता असली का रंजिता तिला भरवते, नाहीतर आई, मंजूताई, बाबा तर नाही, बाबा फक्त फोटो काढतात,
घे घे बबलू घे.
नाही नाही, खेळतो खेळतो.
हा हा, खेळवतात.
खेळवतो, हा खेळवतात पण. आणि असं सगळं चालू असते आता.
काय रे सोनुडी?
तुला तुला एक डेमो दाखवू मी.
हा
हा, दे.
बाबू चल बाहेर, चल बाहेर चल. बाबा बाहेर चला, बाबा बाहेर
आता नको, आता नको.
नको नको, पिऊ दे आता तिला.
चला, चल लवकर.
नाही ना बेटा, नाही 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 नाही.
येते लगे मला लागते.
आणि बाबू तोंडात नाही घालायचं सोनू.
तर छान खेळते ती आता. आणि आम्हाला वाटलं होतं की कल्याणीशिवाय राहील का नाही, पण 4 तासाचा प्रश्न असतो आणि 4 तास मस्त राहते, सगळ्यांना ओळखते पण आता व्यवस्थित.
हा एक एक खेळणं हातात द्यायचं, चेंज चेंज करून.
मग आता आज कल्याणीची मीटिंग आहे, कल्याणी जायला संध्याकाळ होईल आज.
हे घे, हे घे.
आता हे झालं का दुपारी मालिश, मग आंघोळ. आजची जिम्मेदारी रंजिताची, ती नसली का मग आजीची.
मम्माची. हे घे, हे घे. हे नको, हे पण नको. अच्छा, हे घेऊया आता. Okay.
Hi Pratha, hello, how are you.
Hello, कसे आहेत तुम्ही सगळे? छान आहेत ना?
आणि बाबूची मस्ती खूप जास्त वाढलेली आहे आता, म्हणजे ही प्रथा आता 2 महिन्यामध्ये इतकी बदलली आहे, नुसती मस्ती पाहिजे असते का प्रत्येक.
हा, फुल मस्ती पाहिजे असते तिला.
खूप मस्त, खूप जागेच राहत नाही.
दीदी असती का तिची केस ताडेल काय,
झोपून नको तिला, फक्त बसून पाहिजे की उभं राहा.
हा, बसून हवं असतं.
झोपून अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. तर आता आम्ही चाललोय रिलायन्सला. आणि कालचा व्हिडिओ का नाही आला विचाराल तर काल थोडं ओवीच्या पोटात दुखत होतं. मी, रंजिता आणि टीम आम्ही सगळे मुंबईला जात होतो शूटिंगला, तयारी केली होती. ओवीची पण शाळेची तयारी झाली, पण मग 9 वाजता बसच्या टायमावर बोलते माझ्या पोटात दुखते बाबा, मग मी थांबलो घरी आणि बाकी सगळी टीम मुंबईला गेले शूटिंग करायला. तर काल त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला. पूर्ण दिवस तिला बाबा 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 चालू होतं.
आज बरी आहे, आज शाळेत गेली.
आज गेली शाळेत, व्यवस्थित आहे आता. तर त्याच्यामुळे काल व्हिडिओ आला नाही. तर आता चला, आई आणि लेक चालले शॉपिंगला रिलायन्स स्मार्टमध्ये.
हो.
आणि काही रेट्स वगैरे, तांदूळ साखर सगळे रेट वगैरे पण दाखवेनच तुम्हाला शक्य झाल्यास. बाय बाय प्रथा, बाय सोनुल्या, बाय बाय.
Bye bye.
प्रथा, तुला काय आणू?
बघा किती, बघा आता हसेल. Bye bye Pratha, bye bye.
घे असं.
घे आता.
नाही आता तुला नेऊ शकत नाही मॉलमध्ये, 2 महिन्यांनी घेऊन जाईल.
बाबू, तुला काय आणू? खेळणं खेळणं हा?
खेळणं आणायचं, खेळणं खेळणं सगळं तोंडात टाकायला हवं असं तुझं
खेळणं आणू तर काय.
रंजिता, ती गाडी असते ना ढकलायची, काय म्हणतात ट्रॉली, ट्रॉलीमध्ये बसायला लागली ना एकदा ती का मग तिला नेऊ शकतो आपण, मजा येणार तिला.
ट्रॉली. मग उलट तिला मजा येणार सगळं बघत बघत खेळायला.
हा, 2-3 महिने, 1 वर्षाची हो तू, मग तुला घेऊन जाणार.
हे नको
नक्की नक्की खाऊन घे तू.
प्रयत्न चाललाय बाबा मला घे असं आहे.
हा, थोड्या वेळाने घेतो तुला, खाऊन घे आधी, मग घेतो तुला. हा, लगेच येतो आणि खाऊ घेऊन ये ना तुला मी.
हो ना तुला शांत बसते की नाही बघ.
अरे खूप ओळखते मला ती, अख्खा दिवस खेळतो ना तिच्याबरोबर मी.
हा ना शोधून हा ना बाबा खेळ.
प्रथा, खाऊ घेऊन ये ना तुला, खाऊ खाऊ. बाय.
मी काय करते माहिती का, अख्खं बकेट घेऊन बसते. मग एका खेळण्यावरती एक घोट प्यायचा, दुसऱ्या खेळण्यावरती दुसरा, तिसऱ्या घोटावरती तिसरा चमचा, असं करायचं. असं एक एक खेळणं देत राहायचं, बदलत राहायचं.
तिला बाजूला आपल्या घराचे गार्डन आहे ना, तिकडे संध्याकाळी घेऊन जात जाईल 15-20 मिनिट.
हा हा.
आणि आम्ही मॉलला चाललेलो आहोत. नवलेश पण येतोय, त्याला पण सामान संपलं.
संपला म्हणजे मी मला पण काय आवडलं तर घेईल ना मी पण. असं आहे.
चल तू पण चल.
थोडं एक महिना झाला.
बाबू महिन्याचा झाला नाही लगेच.
1 महिन्याची झाली.
वा बरी आहे ना.
आता हे पण करायचं ना.
बारसं बारसं
आणि हे रडते का रात्रीची?
रात्री वाटते पण झोपली तर झोपून जातो मग.
अरे देवा, पण 2-3 महिने रडणारच,
झोप.
हा.
त्याला नाही घाबरायचं काय.
चला आपण जाऊया आता. तुझी लिस्ट घेतली का?
हो, घेतले ना.
चल आई. काय का काय आवडलं पहिलंच? सुरती कोलम, मस्ती सिहोरी वीट 43 रुपये किलो,
हो.
44 किलो, 53 रुपये गहू, राईस 63, 54. गेल्या वेळेस आपण किराणा मालाच्या दुकानातून घेतला होता सामान, राजूकडून घेतला होता.
हो. राजू.
यावेळेस परत.
पण ते थोडं घेतलं होतं ना.
चला आता सगळं सामान घेऊया.
इथे बघ मसाला आहे बघ.
हां घेतो घेतो, तुझं तू घे नवलेश, लागेल ते मी आईला घेतो, म्हणजे आपलं आमचं सामान.
हां.
काश्मीरी लाल वाडा कोलम 67 रुपये आहे, सुरती कोलम 66, HMT तांदूळ 51, परिमल तांदूळ 40 रुपये किलो. परिमल तांदूळ. वाडा कोलम बघूया, कल्याणीच्या माहेरचा. कल्याणीच्या शेतात ना हाच लावला जातो वाडा कोलम. कल्याणीचं माहेर वाड्याला आहे ना, आईचं माहेर पण वाड्याला, वाडा कोलम. कडधान्याचं सेक्शन आहे, आपण किंमत बघूया. हे बघा, हे आहे 66 रुपये अर्धा kilo. Buy 2 get 1 free on pulses on MRP. दोनावर एक फ्री आहे पल्सेस. दाखव वाल.
वाल एकच सापडला.
हे बघा हे वाल. आई हा कुठला वाल?
तो नाही लाल आहे तो, पण तो नको आहे.
हा नाही, आपण हे वाल खातो ना. हे बघा हे वाल, जे दुर्गाताई बोलल्या त्या दिवशी ते वाल.
तो एकच आहे ना वाल.
आणि MRP आहे याची 201 रुपये. मूग अजून 1 किलो बस.
अर्धा किलो. नाही, अर्धा किलो बस.
मूग हे बघा, ग्रीन मूग दोनावर एक फ्री आहे.
शोले पाहिजे, शोले. शोले शोले कर.
दोनावर एक फ्री आहे. 1 किलो घेतली तर 1.5 किलो मिळेल.
दोनावर मग घे. घे, घे, घे.
घेऊ
पण भूक नाही, वाल किती घेतले चालतात.
हे घे. काबुली चणा 221 रुपये किलो आहे.
बारीक
आई हा घे आई काबुली चणा.
हा.
हे बघा, सगळ्यांवर ऑफर आहे, दोनावर एक फ्री. अनपॉलिश मुगाची डाळ आहे 166 रुपये किलो आणि हे सगळे दोनावर एक फ्री आहे. टाटा संपूर्ण पल्सेस, टाटाच्या चांगल्या आहेत डाळी. तूर डाळ 211 रुपये किलो. तूर डाळ 201 रुपये किलो. दोन टाईपच्या आहेत. ही एक मसूर डाळ आहे 59 रुपये अर्धा किलो आणि प्रीमियम मसूर डाळ 69 रुपये अर्धा किलो. अरे बाप, हे घे तिळाचं तेल दिवाबत्तीला 389 रुपीज लिटर तिळा तेल.
हा, बेसन रोज टाकायचं.
सम्राट बेसन 105 रुपये किलो. सम्राट. शेंगदाणा घेतला. हे नवलेश, एकदा वाल नेऊन बघ ना घरी तुमच्या पण.
वाल.
हां, खाऊन तर बघा,
बघतो, हा बघतो मी आज घेतो एक पॅकेट.
घे ना मग.
खाऊन बघा ना, खाल्यावर कळेल. 40 रुपये किलो. घेतला का?
घेतोय घेतो.
आणि हे छान बिस्किट आहे. ॲक्च्युली कुकीज आहेत, फ्रूट अँड नट, खूप छान लागते. काय पाहिजे तुला? TV बघताना खायला काहीतरी कुरुम कुरुम बघ. लक्ष्मीनारायण फरसाण पुण्याचं सुप्रसिद्ध. नवल्याची शॉपिंग वेगळीच चाललंय. घाबरू नकोस, आरामात.
हा, आली की.
आलीस? वाटली भीती आता? नाही ना, मग नाही घाबरायचं, काय नाही होत. ऐक, दाब तर खरा. हा, तुला शिकवतो. एक आकडा दाब ना. हा हा दाब, दाब एक आकडा.
ए.
हा बस, आता आपण जाऊ वरती.
अच्छा, म्हणजे बघायची चालू नव्हतं झालेला.
नाही, दरवाजा बंद झाला फक्त. चल जा, नाही बंद होणार ती, तू निघाल्याशिवाय बंद नाही होणार. आरामात जा, आरामात जा. Good, very good.
काय राहिलं अजून?
काय घ्यायला सगळं वाटते काय
चल बघूया पुढे अजून काय मिळते. मस्त आहे, घेऊया चकुल्याला.
हे बघ.
दाखव हे काय आहे? खेळणं.
खेळणंच आहे.
बघूया अजून काय आहे, मोठं पण आहे. डुरस आहे. एक माईला घे आणि एक ओवीला. अगं ते पेन्सिल वगैरे सगळा सेट आहे कलरचा.
पेन्सिल, रबर.
आवडते का कलर?
हो मग घरात पूर्ण करून टाकते ते भिंतीला पूर्ण करून टाकते असं आहे.
हा सांग, ओवीने पाठवलंय गिफ्ट तुला.
हिरवे वाटाणे 111 रुपये किलो. संपूर्ण मूग, होल मूग 116 रुपये किलो. चणे 85 रुपये किलो. काबुली चणा 185 रुपये किलो. मसूर डाळ 85 रुपये किलो. तूर डाळ 138 रुपये किलो. उडीद डाळ 139. मूग डाळ 115 रुपये किलो. चणा डाळ 76 रुपये किलो आणि पास्ता 77 रुपये किलो.
काढलं.
बस, आरामात बस. झालं, बिल पण करून झालं आमचं. चला चला. काय घ्यायचं आहे?
चल चल.
कुकर
काय नाही, बघत होते, नुसतं बघते मी.
घ्यायचं आहे का? नाही ना?
कुकर पण आपल्याकडे भरपूर आहे.
मग चल, झालं बिल, चल. काय तुम्ही गर्दी करता, ट्रॅफिक करतात. उत्कृष्ट मिसळ. चल मिसळ खाऊया. नवलेस मिसळ, मिसळ खाऊया. पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, दही मिसळ, वडा मिसळ, वा वा वा, सगळं आहे. समोसे गरम गरम फ्राय होतात. रस्सा मिसळचा किती वर्षापासून आहे आपला?
65.
65, 1965 पासून.
65ला आम्ही सुरुवात केली.
वा, 1965 पासून.
65.
आणि आपण आज येतोय.
आमची तिसरी चौथी पिढी आहे.
चौथी पिढी. नाव काय तुमचा?
महाजन.
अच्छा, हा, चंद्रकांत महाजन. सर्टिफिकेट आहे. आणि रेट बघा किती रिझनेबल आहेत. पुणेरी 40, कोल्हापुरी 40, दही मिसळ 50, वडा मिसळ 50, वडा उसळ 40, वडापाव समोसा 12 फक्त, भजी 20, पुरी भाजी 30.
जरा
वा.
पुरी भाजी, 2 समोसे आणि
आणि चटपटीत मिरची गरम आहे. वडा नाही आहे, समोसा उसळ नवलेश लास्ट स्पेशल.
नाही आहे ना सर, वडा पण बनवून देईल तुम्ही थांबले तर.
नका राहू दे, गरम गरम समोसा आहे ना.
हां, समोसा टेस्ट करून तुम्ही बोलले ना फेमस आहे इकडचे समोसा.
चटपटी मिरची पण हा नवलेश.
चटपटी मिरची तिखट आहे का?
नाही, मस्त आहे.
चटपटी नाव आहे ना, चटपटी असेल.
व्हरायटीज.
दुसरीकडे बनतात तसं ना, आमचं जरा वेगळं असतं.
आपल्या पालघरमध्ये मिसळ शोधावी लागते, ते मिळत नाही ना चांगली.
हा, पालघरमध्ये पहिले आमचीच आहे ना सुरुवात, आम्हीच केली.
तुम्ही सुरुवात केली बरोबर.
कोल्हापुरी मिसळ,
कोल्हापुरी
वा, झणझणीत कोल्हापुरी मिसळ,
समोसा उसळ.
समोसा.
समोसा उसळ.
जेवण झालं.
झालं जेवण?
गुड, चांगला आहे. तर मंडळी, आता वाजले दुपारचे 1:15 आणि I hope तुम्हाला 4 वाजता आजचा व्हिडिओ बघायला मिळाला असेल. तर बस आजच्यासाठी इतकंच. भेटूया उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर. Till then bye bye.